अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. जगतात सर्वत्र शांतता राहावी यासाठी दत्तांच्या चरण कमलावर श्री दत्तदेव संस्थांमार्फत बुधवारी 2 एप्रिलपासून सतत जलधारा अनुष्ठानचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती देव दत्त संस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी, सचिव गजानन गेंडे पुजारी यांनी दिली. या काळात श्रींच्या चरण कमलावर बुधवारी दिनांक 2 एप्रिल ते मंगळवारी 8 एप्रिल अखेर कृष्णेच्या जलाचा सतत जलाभिषेक करण्यात येणार आहे. या सतत जलधारा अनुष्ठान काळात पहाटे 5 वाजता श्रींची षोडशोपचार पूजा, सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत, दुपारी 2 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत रुद्राभिषेक, सायंकाळी 6:30 वाजता आरती, शंखतीर्थ व प्रार्थना, सायंकाळी 7 वाजता श्रींची महापूजा, रात्री 8 नंतर धूप दीप आरती व पालखी सोहळा, रात्री 10 ते पहाटे 4 पर्यंत पवमान पंचसुक्त अभिषेक असा कार्यक्रम होणार असून बुधवारी या काळात मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी अहोरात्र उघडं राहणार असून या सोहळ्याचा लाभ घ्यावा असं दत्त देवस्थान कमिटीमार्फत सांगण्यात आलं आहे. 9 मे रोजी हा सोहळा समाप्त होणार असून या दिवशी सायंकाळी 7 वाजता धूपदीप आरती, पालखी सोहळा व रात्री 8:30 वाजता आरती होऊन मंदिर दर्शनासाठी बंद होईल अशी माहिती देण्यात आली.
इथं पण द्यायला पाहिजे.
पेपरला.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.